स्नेहा राहुल जाधव, मी या प्रभागातली मतदार आहे. आम्हाला म्हणजे मी नवीन पिढी म्हणून बोलते आणि आम्ही माने सरांचा चेहरा का निवडला, कारण त्यांच्यामध्ये आम्ही एक प्रामाणिक, सच्चा आणि सुशिक्षित व्यक्ती, सुशिक्षित अशी व्यक्ती त्यांच्यामध्ये बघितली. आणि मुलांचे शिक्षणाचे प्रश्न असू देत, नोकऱ्यांचे प्रश्न असू देत, जर काही कुणाला काय अडलं असेल तर पहिला चेहरा सरांचा आठवतो आम्हाला. नोकरीच्या संदर्भात आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला प्रश्न सॉल्व्ह होत नाही, सरांच्याकडे गेल्याशिवाय प्रश्न सॉल्व्ह होत नाही. त्याच्यामुळे आम्हाला सरच उपयुक्त वाटतात. आणि सरांनी त्यांच्या समाजामध्ये केलेलं कार्य बघता आम्हाला असं वाटतंय की जर आम्ही त्यांना निवडून दिलं तरी त्यांच्या हातात जर पावर आली तर आमच्या पूर्ण वार्डामध्ये विकास होईल. जसं कोरवी समाजाला पुढं घेऊन येत आहेत सर, तसंच वार्डामध्ये पूर्ण विकास होईल असं आम्ही त्यांच्यामध्ये बघतोय. आमच्या तरुण पिढीला रोजगाराची खूप गरज आहे सध्या. आणि महिलांमध्ये बचत गट असू दे किंवा महिलांचे जे ग्रुप आहेत त्यांना खूप निधी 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 मिळावा. आणि महिलांचे काही प्रश्न असतील ते प्रत्यक्ष आम्ही कुठे जाऊन बोलायचं, कुठे कुणाकडे न्यायचे, ह्याच्यासाठी आम्हाला काहीतरी व्यासपीठ हवं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांच्यामध्ये तो चेहरा पाहतो आहे. आणि पुष्पा माने यांच्यामध्ये पण आम्हाला ती व्यक्ती दिसते. आणि आम्ही सुशिक्षित असल्यामुळे आम्हाला तसाच चेहरा निवडायचा आहे. प्रत्येक वेळेस काय होतं की तोच उमेदवार आणि तेच घराणं असतं आणि त्यांनाच आम्ही काम निवडून द्यायचं. ते पैसेवान होतात, श्रीमंत होतात आणि तेच मोठे होतात. 5 वर्ष आमच्याकडे बघतही नाहीत. मग आम्हाला 5 वर्षामध्ये 5 वर्ष आम्हाला चांगले दिवस आणायचे असतील तर आम्हाला नवीन चेहरा आणि सुशिक्षित व्यक्तीच आम्हाला निवडून द्यायचे आहे. त्यामुळे आम्ही आता सर्व सुशिक्षित आणि आम्ही तरुणाईने असं ठरवलं आहे की नवा चेहरा निवडून द्यायचा आणि आम्हाला चांगलीच आणि सुशिक्षितच व्यक्ती हवे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.